नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 9 जुलै 2024. तर आज पुढील 24 तासासाठी अंदाज आहे. तर 24 तासामध्ये कोणत्या भागामध्ये अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, हलका ते मध्यम कोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर सर्वप्रथम हा मराठवाड्याचा अंदाज येत आहे. प्रथम तर मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे त्या भागामध्ये मात्र मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच त्यामध्ये सायगाव तालुका, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद आणि ह्या उत्तर भागामध्ये काही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि जो दक्षिणेचा भाग आहे त्यामध्ये मात्र हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच जालना जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा भोकरदन, जाफराबाद, बदनापूर या तालुक्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे येत्या 24 तासामध्ये, म्हणजे उद्या सकाळपर्यंतचं. तर ते जालना जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे म्हणजे त्यामध्ये घनसावंगी, अंबड, परतूर, मंठा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, जिंतूर या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मानवत, पाथरी, परभणी या तालुक्यामध्ये. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे नांदेड. तर तसेच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम, तर उस्मानाबाद, बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते मध्यम, बीड जिल्ह्यामध्ये थोडा जास्त पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे एका दोन ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्याचा जो गेवराई, शिरूर, पाटोदा आणि माजलगाव या भागामध्ये मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपला मराठ. आणि धाराशिव, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपल्या मराठवाड्याचा हवामान अंदाज. तर आता पुढील आपला अंदाज नाशिक विभाग म्हणजे खानदेश या भागामध्ये मात्र मध्यम ते जोरदार सुद्धा स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इथं मेन म्हणजे चक्रीवादळ स्वरूपाचं म्हणजे लो प्रेशर इथं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आपलं जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची, भुसावळ, चोपडा आणि अमळनेर, चाळीसगाव या तालुक्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता आहे जोरदार. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये मात्र अहमदनगरचा जो उत्तरेकडचा भाग आहे तिथे मात्र मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण अहमदनगरचा जो दक्षिणेचा भाग आहे तिथे मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस पडण्याची शक्यता आहे एकंदरच पाहिलं तर. आणि आपण आता पुणे विभागाकडे बघू. पुणे विभागामध्ये मात्र हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि कोकणामध्ये मध्यम ते मुसळधार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये, मुंबई, ठाणे तर तसेच आपण आता अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण अमरावती विभागामधील बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जो उत्तरेकडचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकंदर जर परिस्थिती पाहिली तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संग्रामपूर, शेगाव, खामगाव, मातोळा, मलकापूर आणि या तालुक्यामध्ये देऊळगाव, राजा, सिंदखेड, मेहकर, लोणार या तालुक्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूप, अमरावती जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा, यवतमाळमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. हा झाला आपला येत्या 24 तासाचा एकंदर. यावर्षी शेतकरी बंधूंना तुम्हाला सांगतो की यावर्षी एकंदरच आपण 91% पाऊस पडण्याचा आपल्या राज्यामध्ये अंदाज दिलेला आहे. तो मी या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ टाकेल, लिंक देईल. धन्यवाद.